महाराष्ट्रात कट्टरवादी हिंदूवादी नेते म्हणून नितेश राणे आता उदयास येत आहे. कट्टरता आपल्या धर्माबाबत असायला पाहिजे असं नितेश राणे म्हणतात. आता त्यांनी आपल्या भाषणात म्हटलं आहे की आमच्या सरकारमध्ये सर्वप्रथम हिंदूंचं हित बघितलं जाईल, त्यानंतर सर्वांना मोजलं जाईल.
आमच्याकडे नव्वद टक्के HINDU राहतात. आमचा हा राष्ट्र HINDU राष्ट्र आहे आणि या HINDU राष्ट्रामध्ये सर्वात प्रथम हिंदूंचं हित बघितलं जाईल आणि मग सगळ्यांना मोजलं जाईल, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
अगदी बरोबर, ज्या देशात ऐंशी टक्के लोक HINDU राहतात तिथे सर्वप्रथम हिंदूंचं हित जोपासलंच पाहिजे. तर आपण याचंही रियालिटी चेक करूया की किमान अकरा वर्षात जेव्हा देशात हिंदूवादी पार्टीचं सरकार आहे तेव्हा किती हिंदूंचं हित जोपासलं गेलं आहे. सर्वप्रथम नोकरीबद्दल बोलूया. भारत देशात केंद्र शासनाची नऊ लाख त्रेसष्ट हजार पदं खाली आहे. हे भरून हिंदूंना रोजगार का दिलं गेलं नाही? महाराष्ट्रात एक लाख त्रेपन्न हजार सरकारी पदे खाली आहे, त्याबद्दल आपण कधी पदे हे भरणार आहे याचंही उत्तर जे आहे हिंदूवादी सरकार आणि हिंदू नेत्यांनी दिलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल बोलूया. मागील पाच वर्षात आठ हजार त्र्याहत्तर शेतकरी आणि शेतमजुरांनी महाराष्ट्रात आत्महत्या केली. यात मरणारे अधिकांश शेतकरी हे HINDU होते. एनसीआरबी ची रिपोर्ट सांगते की देशात प्रत्येक तासात एक शेतकरी आत्महत्या करतो, तो शेतकरी HINDU आहे की नाही? हिंदूवादी सत्तेत HINDU शेतकरी आत्महत्या करतो आहे, ही कट्टरवादी हिंदूवादी म्हणून घेणाऱ्यांना लाजिरवाणी बाब नाही का? याचंही उत्तर नितेश राणे सारख्या कट्टरवादी नेत्यांनी दिलं पाहिजे. आता शिक्षणाबद्दल बोलूया. महाराष्ट्रात असो वा देशात असो, सरकारी शाळेत शिक्षणाचा दर्जा का खालावला आहे याचंही उत्तर हिंदूवादी नेत्यांनी दिलं पाहिजे. कारण या सरकारी शाळेत शिक्षण घेणारी नव्वद टक्के मुलं ही हिंदूच आहे. तरी या हिंदूंच्या शिक्षणासाठी हिंदूवादी सरकार का भेदभाव करत आहे? का त्यांना क्वालिटी शिक्षण हिंदूवादी सरकार देत नाही? याचंही उत्तर कट्टरवादी हिंदूवादी नेत्यांनी दिलं पाहिजे. सोबतच प्रायव्हेट शाळा लाखोंनी HINDU लोकांकडून पैसे फीसच्या माध्यमातून उकळत आहे, ते थांबवण्याचे काम HINDU कट्टरवादी नेते करताना दिसत नाही. याचंही उत्तर नितेश राणे सारख्या HINDU नेत्यांनी दिलं पाहिजे. आता बोलूया सरकारी रुग्णालयाबद्दल. सरकारी हॉस्पिटलची स्थिती इतकी खालावली आहे की तिथे कोणी उपचार करायला तयार नाही. मात्र पैशाअभावी गरीब हिंदूंना मन मारून आपल्या जीवलगाचे उपचार सरकारी रुग्णालयात करावे लागत आहे. का सरकारी हॉस्पिटलची स्थिती दयनीय झाली आहे याचंही उत्तर कट्टरवादी नेत्यांनी दिलं पाहिजे. नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे पाच जे भारत सरकार करतो तो सांगतो की अर्ध्यापेक्षा जास्त लोक भारतात पैसे उसने घेऊन आपल्या जीवलगाचे उपचार खासगी रुग्णालयात करतात. त्यांना काही शौक नसतो उधारी किंवा व्याजाने पैसे घेऊन प्रायव्हेट रुग्णालयात उपचार घेण्याचा. मात्र गरीब HINDU हे यासाठी करतो कारण त्याचा जीवलगाचे उपचार चांगल्या पद्धतीने झाले पाहिजे. अशात कट्टरवादी HINDU नेत्यांनी याचंही उत्तर दिलं पाहिजे की जवळपास अकरा वर्षात हिंदूवादी सरकार देशात असून सुद्धा गरीब हिंदूंना उपचारासाठी का भटकावं लागत आहे, का कर्ज काढावं लागत आहे? जिथे ऐंशी टक्के लोक HINDU आहे अशा राष्ट्रात सर्वप्रथम हिंदूंचे हित जोपासणार असं म्हणणारे नितेश राणे अशा बाबीवर का बोलत नाही?
त्यांना फक्त धर्माच्या नावावर सत्ता पाहिजे आहे का? सत्ता मिळाल्यानंतर सामान्य हिंदूंचं जीवन चांगलं होईल यासाठी त्यांनी आणि त्यांच्या हिंदूवादी सरकारने काय केलं? HINDU HINDU म्हणून वोट घेणाऱ्या हिंदूवादी नेत्यांनी हिंदूंना काही प्रश्नाचे उत्तर दिलं पाहिजे आणि काही गॅरंटी सुद्धा दिली पाहिजे. पहिली गॅरंटी, गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येक हिंदूंसाठी मोफत आणि दर्जेदार शिक्षणाची सोय केली पाहिजे आणि खासगी शाळा माफक दरात शिक्षण मिळेल याची गॅरंटी हिंदूंचे हित जोपासणाऱ्या सरकारने केलं पाहिजे. दुसरी गॅरंटी, एकही HINDU सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचाराअभावी मरणार नाही याचीही गॅरंटी तुम्ही दिली पाहिजे. हिंदूंना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कमी पैशात उपचार मिळेल याची गॅरंटी सरकारने दिली पाहिजे. तिसरी गॅरंटी, एकही SHETKARI आजपासून हिंदूवादी सरकारमध्ये आत्महत्या करणार नाही याचीही शाश्वती सरकारने दिली पाहिजे. आणि जर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर त्याच्या संपूर्ण परिवाराचे भरणपोषण सरकार करेल याचीही गॅरंटी दिली पाहिजे. चौथी गॅरंटी, एकही HINDU जो योग्य असेल त्याला बेरोजगार राहू देणार नाही याचीही गॅरंटी हिंदूवादी सरकारने दिली पाहिजे. संपूर्ण देशात हिंदूंना TAX मध्ये सवलत सुद्धा दिली पाहिजे. केंद्रातील नऊ लाख त्रेसष्ट हजार आणि महाराष्ट्रातील एक लाख त्रेपन्न हजार नोकरी जे सध्या खाली आहे ते भरून हिंदूंना रोजगार लवकरात लवकर देऊन त्यांना आर्थिक सक्षम बनवलं पाहिजे. हिंदूंच्या राज्यात जिथे ऐंशी टक्के लोक HINDU राहतात त्या देशात हिंदूंकडून इतका TAX घेणे योग्य नाही, म्हणून हिंदूंना TAX मध्ये सवलत दिली पाहिजे. सोबतच पेट्रोल आणि डिझेलमध्ये पन्नास टक्के सूट हिंदूंना दिली पाहिजे अशी अपेक्षा सामान्य HINDU आता हिंदुत्ववादी पार्टीकडून करत आहे. याच्याबद्दल नितेश राणे काय विचार करतात हेही त्यांनी आपल्या वक्तव्यात सांगितलं पाहिजे. नितेश राणे धर्माबद्दल बोलतात त्याबद्दल त्यांचं स्वागतच आहे, मात्र सामान्य हिंदूंना सामान्य जीवन जगण्यासाठी जो त्रास होतो आहे त्या त्रासाला कमी करण्यासाठी हिंदूवादी सरकार HINDU राष्ट्रामध्ये काय करणार आहे याचंही उत्तर HINDU नेत्यांनी आणि HINDU सरकारने दिलं पाहिजे. आणि हो, मोदींच्या गॅरंटीमध्ये ह्याही गॅरंटी जुळले पाहिजे की नाही जुळले पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर कमेंट्सच्या माध्यमातून जरूर सांगा. आपण पाहत होते Nagpur Samachar चोवीस, मी आहे AMIT WANDRE.